नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं मी टायटल काय दिलंय, नेहमी have हॅजचा वापर चुकतो. बघा, मी तुम्हाला ह्यातले काही जे बारकावे आहेत ते आज तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. बघा, ज्यावेळेस आपण have has आपण टेन्समध्ये पाहतो, विदाऊट टेन्समध्ये आपण नाही पाहिलेलं अजूनपर्यंत, राईट? मग त्याचं पॉझिटिव्ह काय असतं, निगेटिव्ह काय असतं, मग निगेटिव्ह करताना त्याला आपल्याला टू बी स्वरूप कुठलं वापरायचं, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये क्लिअर करणार आहे. प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्ही लेक्चर हे नेहमी सॉरी लेक्चर हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिला जो कन्सेप्ट आहे याचा फक्त हॅव. बघा, आधी तुम्हाला मी आहे ना हॅवचा आधी तुम्हाला सांगतो मी. ज्यावेळेस तुम्ही have verb म्हणून वापरता, बघा याचं have has हे काय आहे फर्स्ट फॉर्म, त्याचा सेकंड फॉर्म आहे हॅड आणि थर्ड फॉर्म पण आहे हॅड. ओके, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म. आता याचा अर्थ आहे काय, जवळ असणे. हे क्लिअर करून घ्या. Have has had याचा ज्यावेळेस तुम्ही वर्ब म्हणून वापर करता त्याचा अर्थ काय होतो की जवळ असणे, म्हणजे एखादी गोष्ट तुमच्याकडे जवळ असणे. ओके, आणि ह्यांचा जो दुसरा जो वापर आहे तो काय आहे, हॅव हॅजचा वापर टू बी स्वरूप म्हणून. ओके, हॅडचा पण आणि हॅडचा पण. ओके, काय टू बी स्वरूप म्हणजे जसे की बघा प्रायमरी ॲक्झिलरीज आणि मॉडल ॲक्झिलरीज. ओके, ह्याच्यामध्ये पण त्यांचा वापर होतो. बघा, आता आपण स्टेप बाय स्टेप बघू. आता पहिला आहे आपण ह्यांचा वापर बघू, have has आणि हॅडचा. ओके, बघा एक सूत्र लिहून घ्या, subject plus have oblique has आणि ऑब्जेक्ट. बघा, ज्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं की माझ्याकडे गाडी आहे किंवा माझ्याजवळ गाडी आहे, बरोबर, मग त्यावेळेस तुम्हाला कुठली वाक्यरचना म्हणायची, त्यावेळेस तुम्हाला हॅव आणि सॉरी हॅवचा वापर करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पण बघा हॅव कुठं आणि हॅज कुठं वापरायचं नाही, तो पण तुमचा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. बघा, I, we, you आणि दे हे जेव्हा कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे, हॅव. आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर काय वापरायचं तुम्हाला, हॅज. बघा, I have a car म्हणजे काय, माझ्याकडे गाडी आहे किंवा माझ्याजवळ गाडी आहे. बघा, he has a car. बघा, ही, शी, it, name हे ज्यावेळेस कर्ते वापरणार तेव्हा काय वापरायचं, हॅज. म्हणजे he has a car म्हणजे त्याच्याकडे कार आहे किंवा त्याच्याजवळ गाडी आहे. बघा, आता हे झालं त्याचं पॉझिटिव्ह. काय, आता याचं निगेटिव्ह करायचंय. बघा, याला तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता, तुम्हाला त्याची प्रॉपर पद्धत पण मी सांगतो.
बघा, हे झालं पॉझिटिव्ह. आता त्याचं निगेटिव्ह बघा. तुम्हाला काय करायचंय? सब्जेक्ट नंतर do oblique does, नंतर नॉट, नंतर हॅव आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. बघा, इथं ऑब्जेक्ट घेतले मी, इथं तुम्हाला वर्ब नाही वापरायचं. ओके, फक्त object. You can take any object. Okay, मी जसे की बघा आता सांगितलं की I have a car. Okay, माझ्याजवळ एक गाडी आहे किंवा माझ्याकडे एक कार आहे किंवा गाडी आहे. ओके, आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय? निगेटिव्ह. बघा, याचं पॉझिटिव्हचं सूत्र लिहून घ्या, पाठ करा. हॅवचा हा एक वापर आहे. आता याचं निगेटिव्हचं बघा, जसं तुम्हाला मी हॅव आणि हॅजचा वापर सांगितला तसंच तुम्हाला आता डू डजचा पण सांगतो. बघा, I, we, you आणि दे असेल तर काय वापरायचे? डू. आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर काय? डज. बघा वाक्यरचना, I do not have a car म्हणजे माझ्याजवळ कार नाही किंवा माझ्याजवळ गाडी नाही. ओके, आता दुसरी वाक्यरचना बघा, He does not have a car. बघा, इथं डज घेतल्यामुळं इथं तुम्हाला काय करायचंय? हॅवच घ्यायचंय. इथं तुम्हाला चेंजेस नाही करायचे, फक्त चेंजेस do आणि डज मध्ये करायचे. कशानुसार? कर्त्यानुसार. काय? कर्त्यानुसार. बघा, हे वाले कर्ते असतील तर डू आणि हे वाले कर्ते असतील तर does. I do not have a car. Okay, he doesn't have a car. आता ह्याला तुम्ही असंही बनवू शकता, I haven't a car असंही बनवू शकता तुम्ही, पण तुमची प्रॉपर पद्धत ही आहे. ओके, आता ह्याचं ज्यावेळेस तुम्हाला वर्बल क्वेश्चन बनवायचं म्हणलं तर काय करावं लागेल? हे do does तुम्हाला सुरुवातीला बघा, do does सुरुवातीला, नंतर काय सब्जेक्ट, नंतर काय हॅव, नंतर ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे do I have a car, माझ्याजवळ गाडी आहे का किंवा माझ्याकडे गाडी आहे का. ह्याच्या पुढे जर क्वेश्चन मार्क लावलं, what do I have a car, sorry, हा सॉरी मित्रांनो, इथं तुम्हाला वाक्यरचना दुसरी घ्यावी लागेल कारण की इथं आपण व्हॉट वापरले. What do I have म्हणजे माझ्याजवळ काय आहे. ओके, मग त्याचं उत्तर काय येईल? माझ्याजवळ गाडी आहे, म्हणजे I have a car, right. म्हणजे तुम्हाला हे कळलं, तुम्हाला हॅवचा एक वापर म्हणजेच काय की जवळ असणे किंवा कडे असणे. आता ह्याचा दुसरा वापर बघू.
बघा, ह्याच्या तुम्ही वाक्यरचना भरपूर बनवू शकता तुमच्या लाईफमध्ये. आपण नेहमी म्हणतो माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे. ज्यावेळेस तुमचं मराठीमध्ये जवळ आहे किंवा कडे आहे असं जेव्हा मराठीमध्ये येतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Have. Okay, आता याचा दुसरा वापर आहे तो टेन्समध्ये. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की टू बी रूप. बघा, आता काळामध्ये कुठल्या होतं याचा वापर? परफेक्ट प्रेझेंट टेन्स. मराठीत पण देतो, पूर्ण वर्तमान काळ. काय? पूर्ण वर्तमान काळ. लक्षात काय ठेवायचं की तुमची क्रिया ही वर्तमान काळात संपलेली आहे. काय? आत्ताचा जो वर्तमान काळ आहे, प्रेझेंट म्हणजे काय? आत्ताचा काळ, त्याच्यामध्ये तुमची क्रिया संपलेली आहे. म्हणजे ती क्रिया तुमची एक तासापूर्वी किंवा 10 मिनिटापूर्वी किंवा अर्ध्या तासापूर्वी काय तुमची क्रिया काय जस्ट वर्तमान काळात संपलेली आहे, राईट? त्यावेळेस तुम्हाला काय हा काळ वापरायचा आहे. त्याचं सूत्र पहा, subject plus have has V3 आणि नंतर मग ऑब्जेक्ट. बघा, आधीच्या सूत्रामध्ये काय होतं की V3 नव्हतं, डायरेक्टली ऑब्जेक्ट होतं. आता ह्याच्यातली वाक्यरचना बघा कशी असते मित्रांनो. सेम रूल इथं फॉलो करायचा आहे. I, we, you, they असेल तर हॅव आणि ही, शी, it name असेल तर हॅज. सेम रूल सगळीकडे फॉलो होतो, फक्त काय इथं तुम्हाला V3 वापरायचं आहे. बघा, I have gone म्हणजे काय? मी गेलो आहे. He has gone म्हणजे तो गेला आहे. ह्याच्या पुढे तुम्ही तुमची वाक्यरचना बनवू शकता, पण इथपर्यंत तुम्हाला काहीच ब्रेक करायचं नाही. ओके, या या असंच तुम्हाला लिहायचंय. आता इथं हॅव आणि हॅजचा वापर कशासाठी केलाय? टू बीच्या रूपासाठी, म्हणजे टू बीचं रूप म्हणून इथं वापरलं गेलं आहे. इथं त्याचा अर्थ जवळ असणे किंवा कडे असणे नाही. ओके, आता ते कसं ओळखायचं बघा. ज्यावेळेस हॅव आणि हॅजच्या नंतर V3 म्हणजे क्रियापद येतं त्यावेळेस तुम्हाला समजून घ्यायचं की ते टेन्स साठी वापरलेले आहे. ओके, आता हे झालं यांचं ऍक्टिव्ह व्हॉइसचं. ओके, बघा, I have gone म्हणजे मी गेलो आहे, he has gone म्हणजे तो गेला आहे. आता याचं पॅसिव्हचं सूत्र बघा. ओके, बघा कुठं कुठं वापर होतो ते बघा. पॅसिव्ह सूत्र पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की याचा अजून एक वापर कुठं होतो. बघा, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला? ऑब्जेक्ट, नंतर हॅव, नंतर आहे हॅज, नंतर आहे बीन, नंतर आहे V3 आणि नंतर येतं बाय आणि सब्जेक्ट. बघा याची वाक्यरचना.
बघा, आय, बघा, ऍक्टिव्हचा रूल असो, सॉरी, ऍक्टिव्हची वाक्यरचना असो की पॅसिव्हची, त्याच्यामध्ये हे जे have has जसं वापरायचं, जसं की बघा, I, we, you, they असेल तर हॅव आणि ही, शी, it name असेल तर हॅज. म्हणजे सेम रूल तुम्हाला ऍक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो की कडे असणे किंवा जवळ असणे, कुठलंही असो, त्याच्यामध्ये तुम्हाला सेम रूल तो फॉलो करायचा आहे. बघा, I have been, वर्बचं थर्ड फॉर्म. आता I have sent म्हणलं तर ते काय होईल तुमचं? ऍक्टिव्ह व्हॉइस. आणि जर हॅव आणि म्हणजे हॅव आणि थर्ड फॉर्म म्हणजे V3च्या मध्ये जर बीन आलं तर मग समजून घ्यायचं की ते तुमचं काय आहे? Passive voice. आता याचं मराठीमध्ये पण वाक्यरचना चेंज होईल. I have been sent म्हणजे मला पाठवलं गेलं आहे किंवा मला पाठवण्यात आलं आहे. ओके, बघा दुसरी वाक्यरचना, He has been sent, त्याला पाठवण्यात आलं आहे किंवा त्याला पाठवलं गेलं आहे. बघा, ह्या वाक्यरचना आपण नेहमी बोलतो आपल्या दैनंदिन वापरामध्ये. बघा, जोपर्यंत ह्यांचे तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी हे बोलता पण येणार नाही, लिहिता पण येणार नाही, किंवा तुम्ही असे कितीही लेक्चर पाहिले सगळं तुमच्या डोक्यावरनं जाईल. ह्याच्यासाठी तुम्हाला लिहून प्रॅक्टिस करायचं आहे आणि दुसरं म्हणजे काय, बोलून. तुम्हाला हे दोनच पर्याय आहेत, रामबाण इलाज आहे याच्यावर. ह्या दोन गोष्टी तुम्हाला भरपूर करायच्या आहेत. लिहून प्रॅक्टिस करा आणि दुसरं बोलून. ओके, तुम्हाला बोलता पण येईल आणि नंतर लिहिता पण येईल. He has been sent म्हणजे काय की त्याला पाठवलं गेलं आहे किंवा त्याला पाठवण्यात आलं आहे. हा एक वापर झाला. बघा, हॅव आणि हॅजचा तुम्हाला वापर सांगतोय मी. आता ह्याच्यानंतर त्याचा वापर होतो बघा कुठं. त्यानंतर जो काळ आहे कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स, म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ. म्हणजे याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचं की तुमची क्रिया भूतकाळात कुठेतरी चालू झाली आणि ती अजूनही चालू आहे. आता याचं सूत्र पहा, subject plus have has plus, बघा इथपर्यंत ठीक आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय तर वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING आणि नंतर काय ऑब्जेक्ट. सेम रूल इथं फॉलो होतो हॅव साठी. I, we, you, they असेल तर have, he, she, it आणि नेम असेल तर हॅज. ओके, आता याची वाक्यरचना बघा मराठीमध्ये. I have been teaching म्हणजे काय? मी शिकवत आलो आहे. इथं पुढे तुम्हाला काय वापरायचे? सिन्स किंवा फॉर. सिन्स 5 इयर्स म्हणजे मी 5 वर्षांपासून शिकवत आलो आहे. बघा, he has been teaching since 5 years. तो 5 वर्षांपासून शिकवत आला आहे किंवा शिकवत आहे. बघा, कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स. अजून एक महत्वाचं, कंटिन्युअसची स्पेलिंग पहिलं समजून घ्या. CONTINUOUS. काही लोक इथं गडबड करतात. ओके, स्पेलिंग पाठ करा. ओके, कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये पण याचा वापर होतो. बघा, हॅव हॅजचा वापर जर समजला तर तुम्हाला इंग्रजी 100% ह्याच्यात तुम्हाला बोलता पण येईल आणि ह्याच्या वाक्यरचना पण तुम्हाला जमते. आता बघा, तुम्ही सुरुवातीला काय पाहिलं? Have has नंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर काय पाहिलं तुम्ही? Have has नंतर V3, ते झालं ऍक्टिव्ह. नंतर पॅसिव्ह मध्ये काय पाहिलं तुम्ही? Have has नंतर बीन नंतर V3. इथं आता ह्या काळामध्ये काय पाहिलं आपण? Have has plus been plus वर्बचं first form आणि त्याला ING. आता जे आहे बघा, सब्जेक्ट प्लस have has, आता टू घ्यायचं त्याच्यानंतर आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट. काय आता ह्याचा वापर म्हणजे काय? फक्त have to किंवा have has to. Same rule, I, we, you, they असेल तर हॅव आणि ही, शी, इट नेम असेल तर हॅज. त्याच्यामध्ये काही तुम्हाला तडजोड करायची नाही. बघा, I have to go. आता इथं हॅव नंतर काय आले? टू. आता ह्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो की जावं लागतं, करावं लागतं, पळावं लागतं. ज्यावेळेस असं मराठीमध्ये आपल्याला वाक्यरचना येतात, मला तिकडे जावं लागतं, मला यावं लागतं, खावं लागतं, अशा वेळेस काय वापरायचं तुम्हाला? Have to चा वापर करायचा. म्हणजे I have to go म्हणजे काय? मला जावं लागतं. ओके, नंतर sorry, he has to go म्हणजेच त्याला जावं लागतं. आता इथं मीच काय झालंय? मला. हीच तोच काय झालंय? त्याला. आता हे झालं पॉझिटिव्ह. आता ह्याचं निगेटिव्ह करताना काय करायचं तुम्हाला? बघा, subject plus do oblique does plus not plus have नंतर टू प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. बघा, I do not I do not have to go म्हणजे मला जावं लागत नाही. Same, he does not have to go, त्याला जावं लागत नाही. आता हे जर तुम्ही सुरुवातीला घेतलं डू आणि डज, म्हणजे बघा, do I have to go question, मला जावं लागतं का? त्याच्यानंतर आपण घेतलं where do I have to go, म्हणजे मला कुठे जावं लागतं. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला याचं मी तुम्हाला वर्बल पण सांगितलं आणि WH पण सांगितलं. बघा, हॅव आणि हॅजचा तुम्हाला परफेक्ट त्याचा मी वापर सांगितलेला आहे. तुम्ही हे लेक्चर 2, 3, 4 वेळेस पहा, कारण की एका ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येणार नाही. कमीत कमी 3-4 वेळेस लिहा, सॉरी पहा, नंतर त्याच्यावर लिहून प्रॅक्टिस करा, नंतर मग वाक्यरचना बनवून त्या वाक्यरचना तुम्ही तुमच्या दैनंदिन वापरामध्ये वापरा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण आता फक्त हॅडचा वापर पाहणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.